नमस्कार मित्रांनो, साखरखेर्ड्याच्या भ्रमतीमध्ये आता आपण आलेलो आहोत पाच हजार वर्ष जुन्या अशा महालक्ष्मी मंदिरामध्ये. या महालक्ष्मी मंदिराचे हे पुजारी आहेत जे आपल्याला या मंदिराची माहिती देणार आहेत. तर चला घेऊया मागोवा महालक्ष्मी मंदिराचा. माहिती सांगा सगळं.
हे महालक्ष्मी मंदिर जे आहे हे पांडवकालीन आहे आणि महाभारताच्या इतिहासाची साक्ष देणारे आहे. अंदाजे पाच हजार वर्षापूर्वी महाभारतामध्ये जे काही पांडव होते त्यापैकी भीम यांचे गुरु धौम्य ऋषी या ठिकाणी भगवान शंकराची आराधना करीत असताना त्या ठिकाणी राक्षस यायचे आणि त्यांना खूप त्रास द्यायचे.
हां. हां. हं.
या राक्षसाच्या त्रासाला कंटाळून त्यांनी भगवान शंकराचा धावा केला आणि भगवान शंकरांनी देवीला आवाहन करण्याचा सांगितलं. त्यावेळेस भगवान शंकराच्या विनंतीला अनुसरून पांडवांनी आणि भीमांनी या ठिकाणी जगदंबेचा धावा केला आणि जगदंबा माता या ठिकाणी प्रगट होऊन त्यांनी खेटकासुराचा वध हा माझ्या हाताने होत नाही तर हा भीमाच्या हाताने होणार असं विधिलिखित आहे असं सांगितलं.
हं.
त्यावेळेस भीमानं धौम्य ऋषींनी भीमाला या ठिकाणी बोलावलं आणि भीमाच्या हातानं खेटकासुराचा वध या ठिकाणी झालेला आहे.
हां.
अशी पौराणिक आख्यायिका आहे आणि प्राचीन इतिहास सुद्धा आहे.
हां. ओके, चला मंदिरात. राम राम.
मित्रांनो, अशा प्राचीन ठिकाणांना भेट देण्याचा एक वेगळा असा आनंद असतो. आपल्याला समोर जे यज्ञकुंड दिसतं आहे त्या यज्ञाची जागा गेली पाच हजार वर्ष हीच आहे. आणि समोर आपल्याला देवीचं छोटेखानी नवीन बांधलेलं मंदिर दिसते आहे. देवीची जुनी आणि नवी दोन्ही मूर्ती इथे स्थापन केलेली आहे. एक मूर्ती तांदळा स्वरूपात तर दुसरी संगमरवरी आहे. ही संगमरवरी मूर्ती वीस सप्टेंबर एकोणीसशे नव्वदमध्ये अग्रवाल कॉन्ट्रॅक्टरने इथे बसवलेली आहे. तर जुनी मूर्ती तांदळा स्वरूपात इथे आपल्याला विराजमान दिसते.
हां.
नवीन लग्न झालेली जोडपी या ठिकाणी आवर्जून देवीचा आशीर्वाद घेण्यासाठी येतात की तू आमच्यासोबत आमच्या घरामध्ये सौख्यभरे नांद.
आपण बघित असलेली जी काही मूर्ती आहे ही महालक्ष्मीची स्वयंभू अशी मूर्ती आहे. अंदाजे पाच हजार वर्षापूर्वीची ही मूर्ती आहे आणि धौम्य ऋषींनी आणि भीमांनी या ठिकाणी त्यांच्या स्वहस्ते या मूर्तीची या ठिकाणी प्राणप्रतिष्ठा केलेली आहे.
हं.
आणि ज्यावेळेस नंतर मंदिर ज्यावेळेस विदेशी आक्रांत या ठिकाणी आले आणि मंदिराचा विध्वंस केला, त्यानंतर काही कालांतरानं सहकार महर्षी भास्कररावजी शिंगणे यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला आणि त्यांनी हे नवीन विटकाम मंदिर बांधलं आणि त्या ठिकाणी राजस्थान या ठिकाणी ही संगमरवरी मूर्ती आणलेली आहे.
हां.
ही मूर्ती एकोणीसशे नव्वदमध्ये आणलेली आहे आणि ही जी आपण बघित आहात ही मूर्ती अगदी प्राचीन आहे.
अच्छा. हां हां.
तसंच बाजूला शिवमंदिर सुद्धा आहे.
अच्छा.
श्री महालक्ष्मी मंदिर हे पाहता क्षणी जरी नवीन वाटत असले तरी या मंदिराचा प्राचीन असा मोठा इतिहास आहे. प्राचीन काळामध्ये हा संपूर्ण प्रदेश हा दंडकारण्य म्हणून ओळखला जायचा आणि याच वनामध्ये धौम्य ऋषी आणि त्यांचे इतर शिष्यमंडळ हे या ठिकाणी भगवान शंकराची आराधना करायचे आणि होम हवनविधी करायचे.
हां
परंतु त्यांचा होम हवन चालू असताना या ठिकाणी राक्षस यायचे आणि त्यांच्या होमाचा विध्वंस करायचे.
हां
या हा संपूर्ण प्रदेश हा दंडकारण्य म्हणून ओळखला जायचा आणि या दंडकारण्यामध्ये धौम्य ऋषी तपश्चर्या करायचे.
हां
आता पाच हजार वर्षापूर्वीचं हे जागृत असं मंदिर आहे.
हां
परंतु ज्यावेळेस विदेशी आक्रमण झालं, आदिलशाही, निजामशाही, मुघलशाही यांच्या आक्रमणानंतर या मंदिराचा विध्वंस करण्यात आला आणि त्यानंतर येणाऱ्या काळामध्ये हे मंदिर असंच या अवस्थेत राहिलं आणि नंतर सहकार महर्षी भास्कररावजी शिंगणे यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला आणि मंदिराला नवीन असं रूप दिलं.
हं. ठीक.
परंतु हे इतिहासाचे साक्ष देणारे वस्तू, दगड, प्राचीन शिलालेख आजही या ठिकाणी आहेत आणि जगदंबेची साक्षात मूर्तीसुद्धा आपल्याला साक्ष देणारी याच ठिकाणी आता सुद्धा आपल्याला बघायला मिळते. म्हणजे पाच दहा लाखात दगड त्याच्यामध्ये
साखरखेर्ड्याचा संपूर्ण प्रदेश हा शिवाजी महाराजांच्या जन्मापूर्वी असलेल्या निजामशाहीचा प्रदेश होता आणि या निजामशाही आणि मोगलांच्या मध्ये सततची युद्ध झाली, विदेशी आक्रमण झाली आणि
इकडे या माणसाला माहिती नंतरच भेटेल तिकडे
दगडामध्ये सुकाळ केले
हां, दगडामध्ये.
येथील जी मंदिरं होती ती संपूर्ण
आणि वेगळ्या कालखंडातला दगड
हां
उद्ध्वस्त करण्यात आली. हे मंदिरही हेमाडपंथी होतं.
मशीन जाऊ शकतो, इथे उत्खनन आहे आता.
येथील मूर्त्यांचे अवशेष आम्ही आमच्या डोळ्यांनी पाहिले. या भग्नावस्थेत असलेल्या सुंदर कलाकृती पाहून मनाला खेद झाला. ही विष्णूची मूर्ती आहे आणि तिथेच महालक्ष्मीची मूर्तीही असेल. काळाच्या ओघात जमिनीखाली दडप झालेली असेल. असा सुंदर असा इतिहास या महालक्ष्मी मंदिराचा आहे.
आपण जे महाभारतामध्ये उल्लेख केलेला आहे की धौम्य ऋषी या ठिकाणी तपश्चर्या करायची, त्यांच्या तपश्चर्येनं पावन झालेली ही भगवान शंकराची पिंड आणि हे नंदी महाराज हे आजही आपल्याला या ठिकाणी इतिहासाची साक्ष देतात.
हां हां हां
हेच भगवान शंकराचे पिंड आहे की ज्या पिंडीवरती धौम्य ऋषींनी तपश्चर्या केली.
हम्म, हम्म.
अंदाजे दोन ते अडीच फूट ही पिंड अखंड दगडावर खाली टेकलेली.
मित्रांनो, शिव हे माझं आवडतं दैवत आहे, कारण शिव हे अतिशय उत्कृष्ट असे संन्यासी आहेत आणि त्याहून उत्कृष्ट असे गृहस्थीसुद्धा आहेत. त्यांनी अतिशय सुंदर, उत्कृष्ट, सर्वोत्कृष्ट अशा पुत्रांना जन्म दिलेला आहे. देवांचे सेनापती कार्तिकेय आणि प्रथम पूजेचा मान असणारे श्री गणेश.
हे मंदिर डोंगर शेवली येथील महाराज हरिहर महाराज या ठिकाणी काही दिवस वास्तव्यास होते. अंदाजे तीनशे ते चारशे वर्षापूर्वी या ठिकाणी यांनी समाधी महाराजांनी या ठिकाणी घेतली.
डोंगर शेवली म्हणजे जालना जिल्हा.
जालना जिल्ह्यामध्ये डोंगर शेवली या ठिकाणचे हरिहर महाराज यांचं हे समाधी मंदिर आहे.
हां. अच्छा.
आणि ते या ठिकाणी वास्तव त्यांनी मग या ठिकाणी समाधी घेतली आणि कालांतरानं मग त्यांच्या शिष्यमंडळीने या ठिकाणी त्यांची मंदिर किंवा समाधीस्थान उभारले.
मित्रांनो, महालक्ष्मी मंदिराचा व्लॉग आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.